अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत की आपलं दुःख कोणाला सांगू नका आणि दुःखी आहात तर काय करावे. तर पहिली गोष्ट तर ना, आपलं दुःख कोणाला सांगायचंच नाही. सांगितलं ना तरी जवळचे एखाद्या किंवा दोन व्यक्ती असतात, आपले मित्र किंवा आपले घरातले फॅमिली मेंबर, ह्यांनाच तुम्ही सांगू शकता. पण पहिली तर गोष्ट ना, दुःखी राहायचंच नाही. त्याच्यावरती ना एक मी स्टोरी घेऊन आली छोटीशी. तर ही स्टोरी अशी आहे की ही गोष्ट आहे तीन भिक्षूंची. भिक्षू म्हणजे जे भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करतात किंवा आपण संन्यासी म्हणू शकतो, तीन संन्यासींची किंवा भिक्षूंची. तर हे तीन भिक्षू ना असंच म्हणजे एक गाव झालं की दुसरं गाव, म्हणजे ते पूर्ण भारतामध्ये भ्रमण करत असतात. एका ठिकाणी काही ते राहत नाहीत. प्रत्येक ठिकाणी थोड्या थोड्या कालावधीसाठी राहतात आणि नंतर ते त्यांच्या मार्गाने जातात पुढं. तर हे प्रत्येक गावात जातात, पण तिथं ना कोणाशी बोलतच नसतात ते. फक्त जायचं आणि गावाचं जे मेन चौक असतो किंवा मेन रस्ता असतो त्याच्यावर ना जोराजोरात हसायचं. हेच त्यांचं दररोजचं नित्यकर्म ठरलेलं आणि भिक्षा मागून खाणे. आणि ते हसायला लागले ना, त्यांचं हसणं बघून आजूबाजूचे गावातले लोक पण येऊन हसायचे. पहिल्या दिवशी नाही हसलं तरी दुसऱ्या दिवशी, दुसऱ्या नाही तर तिसऱ्या दिवशी, म्हणजे पूर्ण लोक हसायचेच आणि खूप खळखळून हसायचे. म्हणजे काही न बोलता पण ह्यांचं हसणं बघून लोकांना हसायला यायचं. आपल्याला पण बघा ना, आपण नाही का एखादा असंच हसतं कधीतरी घरात मेन, आणि आपल्याला तो जोक नाही कळालेलं, पण त्यांचं हसणं बघून आपल्या पण चेहऱ्यावर स्माईल येते आणि आपलं मनानेच ऑटोमॅटिक आपलं हसणं बाहेर पडतं. तर मग हे तसं व्हायचं. मग त्यांचं ते कामच होतं की मग त्या गावामध्ये ते काम पूर्ण झालं ना, पूर्ण गाव हसायला लागलं, मग खुश राहायला लागलं की त्या गावातून ते दुसऱ्या गावामध्ये जायचे. मग त्यांचं हे असंच नित्यक्रम, त्यांचं आयुष्य पूर्ण ह्याच्यामध्येच गेलेलं असायचं आणि ते कोणाशी काही बोलत नसायचे, ते ते तिघंच राहायचे. मग असं झाल्याच्यानंतर एका गावामध्ये गेले. मग एका गावामध्ये गेले तर हे असेच हसत होते. हसल्याच्या नंतर मग तर गाव पूर्ण हसायला लागलं. मग आता त्यांना दुसऱ्या दिवशी निघायचं असतं दुसऱ्या गावामध्ये जायला. मग त्यांचा ते संकल्पच असतो की आपण लोकांना हसवणं. तर मग असं झाल्याच्यानंतर तर ते ते तिघं त्यांच्या त्यांच्या ठिकाणी आपलं राहत असतात आणि सकाळनं उठून बघतात तर त्यांच्यातला एक भिक्षू असतो ना, तो मृत्यू पावतो. तसं झाल्याच्यानंतर मग वारल्याच्या नंतर मग ते सकाळनं मग गावातले लोक येतात, नाही म्हणे हे हसतात, कायम हसत असतात, ह्यांना दुःख नाही, लोभ नाही, मद मत्सर काही नाही म्हणे, म्हणजे हसणंच हा त्यांचा एकमेव मार्ग आहे. तर मग म्हटले आत्ता हा वारला आहे त्यांच्यातला एक भिक्षू, त्यांचा म्हणजे जवळचाच आहे, मग आता बघूयात म्हणजे हे दोघंजणं म्हणजे काय करतात, आता तर रडणारच म्हणे, असं गावातल्या लोकांना वाटतं.
पण काय होतं माहिती आहे का, गावातले लोक जातात तिथे भेटायला जातात. तर ही दोन भिक्षू असतात ना, त्या एकाचं प्रेत असतं, त्याच्या शेजारी बसून तसेच हसत असतात जोराजोरामध्ये. मग गावातले लोक म्हणतात नाही का म्हणे एवढं झालंय म्हणजे नाही का एवढं तुमच्या जवळची व्यक्तीचं असं झालंय तरी तुम्ही हसताय म्हणे का मग नाही का असं. मग प्रश्न विचारतात. विचारल्याच्या नंतर मग त्यातले पहिल्यांदा ते भिक्षू त्या लोकांशी बोलतात की म्हणतात की आमच्यात ना रात्री पैज ठरली होती, आमच्यात ना रात्री म्हणे पैज लागली होती की कोण जिंकणार म्हणे. तर कोण जिंकणार म्हणजे मग म्हटलं हा जिंकला. मग म्हणे कसं काय जिंकला? तर मग तो तो म्हणजे आमच्या तिघात अशी पैज लागलेली असते की आमच्या तिघांपैकी एकाचा कुणाचा आपल्या तिघांपैकी अगोदर आपल्याला मोक्षप्राप्ती होईल म्हणे, किंवा आपण जिंकू, आयुष्याची लढाई जिंकू म्हणे. तर म्हणले त्याची झाली म्हणला, आमच्या तिघांमध्ये तो जिंकला म्हणे, त्याला मोक्षप्राप्ती भेटली म्हणले. मग असं झाल्याच्यानंतर म्हणून आम्ही हसतोय म्हणे, तो जिंकलाय म्हणून आम्ही हसतोय म्हणे. म्हणजे ते मृत्यूचा सुद्धा म्हणजे किती सहज स्वीकार करत होते. मग त्यांच्या आयुष्यात असं म्हणजे काही नाहीच आहे की त्यांना दुःख देऊन जाईल. प्रत्येक गोष्ट त्यांनी ते सुख शोधलं की मग नाही का आता हात सोडून गेलाय, दुःख तर असणारच, पण तरी पण त्यांनी शोधलं की त्याला मोक्षप्राप्ती झाली, ह्याच्यात त्याचं कल्याण आहे, त्याचं भलं आहे, म्हणून म्हणे आम्ही हसतोय. मग हा असं झाल्याच्यानंतर मग तिथं त्यांची पद्धत असते की नाही का आंघोळ वगैरे घालून, कपडे नवीन घालून त्याला मृत्यूशय्येवरती म्हणजे चिता अग्नी वगैरे द्यायचं. तर म्हणे नाही, आमच्या ह्यानं सांगितलं की मी जर असं कधी झालो, माझा मृत्यू झाला तर म्हणे तुम्ही हे नाही करायचं, मला आंघोळ पण नाही घालायची आणि माझे कपडे पण नाही चेंज करायचे. तर मग म्हटले का, तर म्हणे मी कधी अपवित्र झालोच नाही म्हणे, मी आयुष्यभर फक्त हसलोय आणि लोकाला हास्य वाटलंय म्हणले, मी कधीच कुणाला त्रास दिला नाही, त्यामुळे मी घाणच नाही झालेलो म्हणले, मी मलिन नाही झालेलो, आंतरिक पण नाही आणि बाहेरून पण नाही म्हणे, मी खूप स्वच्छ आहे म्हणला. मग त्यामुळं मग तसं म्हटल्याच्यानंतर मग ठीक आहे, गावातले लोक म्हटले तुमच्या ह्यानं काय आहे ते, मग ते करतात त्याचं म्हणजे विधी वगैरे. तर ते अक्षरशः म्हणजे ते विधी करताना त्याच्या असं म्हणजे जेव्हा अग्नी हे मुखाग्नी वगैरे देतात, त्याच्यानंतर त्याच्या शरीरातून असे ना म्हणजे असे कलरचे फटाके कसे आपले कलरचे फुटतात तसं त्याचं फुटलं आणि अख्खं शहर असं म्हणजे नाही का फटाकड्याच्या आवाजांनी किंवा त्या कलरने असं म्हणजे भरून निघालं. आणि ते एवढं सुंदर वातावरण होतं, ते बघून लोकांच्या चेहऱ्यावर ऑटोमॅटिक स्माईल आली. म्हणजे हे त्यानं केलेलं कर्म होतं की जाताना पण तो सुखी होता आणि तो गेल्याच्या नंतरही लोकांच्या चेहऱ्यावरती स्माईल होते. तर मग ह्या स्टोरीतून आपण असा बोध घेऊ शकतो की आपल्या आयुष्यामध्ये बघा, आपण आयुष्य असं जगा की आपण गेल्याच्या नंतरही लोकांना आपल्याबद्दल नाही का आदर, प्रेम, आपल्या चांगल्या गोष्टी आठवल्या पाहिजेत, वाईट गोष्टी नाही आठवल्या पाहिजे किंवा आपण त्यांना खूप त्रास दिलेला नाही आठवला पाहिजे. दुःख तर सगळ्यांनाच असतं, पण त्याच्यातून आपण आपला सुखाचा मार्ग शोधायचा असतो. तर मग ह्या गोष्टी आपल्याला ह्या गोष्टीतून शिकायला भेटतात. आणि कुठलेही प्रॉब्लेम, अडचणी असू द्या, आपण बघा ना छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपण तोंड पाडून बसतो, आपल्याला स्ट्रेस येतं, टेन्शन येतं. पण म्हणजे ती गोष्टी खरंच एवढं स्ट्रेस टेन्शन घेण्यासारख्या असतात का? आपण चेहऱ्यावरती स्माईल नक्कीच ठेवू शकतो आणि स्माईल ठेवली ना की पुढच्या माणसाला पण आपल्याबद्दल पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. त्यामुळं ना हसत राहायचं, काहीही होऊ द्या. हां ठीक आहे, काही काही क्षणी आपल्याला नाही खूपच होतं तर ठीक आहे, तेवढे एखादं दोन क्षण तुम्ही आयुष्यात ना असू द्यात तुमच्यासाठी की बाबा थोडं टेन्शनमध्ये, पण स्माईल चेहऱ्यावर ठेवायची, सगळ्यांना पॉझिटिव्ह एनर्जी देत राहायचं. बघा मग निगेटिव्ह गोष्टी करणारे लोकं असतात, सारखे चेहरे पाडून बसणारे लोकं असतात बघा ना आपल्यात पण, तर आपल्याला त्यांच्याशी जास्त बोलावंसं पण वाटत नाही, नको वाटतं, कटकट आहे नाही का. तर मग हे जीवनाचा ना आनंद साजरा करता आला पाहिजे. आपण जिवंत आहे ना हे सुद्धा खरंच खूप मोठी गोष्ट आहे ना, त्या गोष्टीचा पण आनंद साजरा करता आला पाहिजे. लोकांच्या चेहऱ्यावरती आपल्याला स्माईल आणता आली पाहिजे. तर आपण ह्या स्टोरीतून हेच घेऊ शकतो की जास्त दुःख दुःख नाही करत बसायचं, आनंदी कसं राहायचं, आनंदाचा मार्ग शोधायचा आणि त्याच्यावरती सक्रिय राहायचं आणि चेहऱ्यावर हमेशा एक स्माईल ठेवायची. तुम्हाला जर माझे असे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.